बिहार येथे असलेल्या बौद्धगया महाबोधी विहार हे जागतिक बौद्ध धर्मीयांचं सर्वोच्च असं स्थान आहे. तथागत गौतम बुद्धांना या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली आणि म्हणूनच हे स्थळ बौद्ध अनुयायांसाठी पवित्र स्थान मानलं जातं. परंतु 1949च्या बौद्धगया मंदिर व्यवस्थापन अधिनियमानुसार या ऐतिहासिक स्थळाच्या व्यवस्थापनात बौद्ध धर्मीयांना संपूर्ण अधिकार नाही. हे महाविहार बौद्ध धर्मीयांच्या ताब्यात असावं या मागणीला घेऊन गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव येथे 7 एप्रिल 2025 रोजी विराट शांती मोर्चा काढण्यात आला. तर सदर शांती मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रभाग क्रमांक 15 अर्जुनी मोरगाव ते तहसील कार्यालयापर्यंत विविध घोषणा देत काढण्यात आला. त्यानंतर तहसील कार्यालयाच्या पुढे सभा घेण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी भदंत नागसेन हे होते. यावेळी बौद्ध महासभेचे सोनदास गणवीर, अर्जुनी मोरगाव पंचायत समितीच्या सभापती आम्रपाली डोंगरवार, गोवारी समाज संघटनेचे बालू नेवारे, नगरपंचायत बांधकाम समिती सभापती दानेश साखरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर यशवंत गणवीर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अनिल दहिवले, डॉक्टर भारत लाडे, आदिवासी संघटनेचे मुरारी पंधरे, नगरपंचायत सदस्या शिलाताई उईके, पंचायत समिती सदस्य भाग्यश्री सयाम, माजी पंचायत समिती सभापती सविता कोडापे, नूतन दहिवले, नाना सहारे, श्रीकांत लोणारे, RK Jambhulkar, Moreshwar Dhargave या मान्यवरांसह विविध पक्षातील कार्यकर्ते व हजारोंच्या संख्येनं बौद्ध बांधव उपस्थित होते. बोधगया मंदिर व्यवस्थापन अधिनियम 1949 हे पूर्णपणे रद्द करण्यात यावं आणि नवीन कायदा करून त्यामध्ये संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांकडे देण्यात यावं यासाठी या शांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आंदोलन आता जागतिक आंदोलन सुरू झालं असून या आंदोलनाला संपूर्ण जगातून पाठिंबा मिळतोय असंही यावेळी सभेत सांगण्यात आलं. त्यानंतर आपल्या विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदार अर्जुनी मोरगाव यांना देण्यात आलं. या मोर्चामध्ये भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन, बिरसा मुंडा सेवा समिती, आदिवासी महिला फेडरेशन तालुका अर्जुनी मोरगाव, बामसेफ, भीम army, Vanchit Bahujan Aghadi, Bahujan Republic Socialist Party, Bahujan Samaj Party व तालुक्यातील सर्व बौद्ध समाज तालुका अर्जुनी मोरगाव यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती.
बौद्ध महाविहार बौद्धगया बिहार, आमच्या बिहाराचं नेतृत्व बौद्धांच्याच हातात असावा याच्यासाठी हा सगळा शांतीचा मोर्चा निघालेला आहे आणि सगळ्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. समाजाचा, बिरसा मुंडा समाजाकडून पण, गोंड आदिवासी समाजाकडून पण प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे आणि जिथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तिथपर्यंत हा मोर्चा, हे आंदोलन असंच राहणार आहे. हे आमच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची लढाई आहे. तिथपर्यंत आम्हाला आमचा हक्क मिळणार नाही तिथपर्यंत आम्ही असंच लढत राहू.
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आम्ही या तालुका अर्जुनी मोरगावला जो महाबोधी महाविहार बुद्धगया यांचा मुक्ती करण्यासाठी जो आम्ही आंदोलन इथे आयोजित केलेलं आहे, त्या आंदोलनाचे जे आमच्या अर्जुनी मोरगावहून आलेले जे काही आमचे समता सैनिक दल आहेत आणि आमच्या समता सैनिक दलाच्या बंधू आणि भगिनी आहेत, ह्या सगळ्या इथे आलेल्या आहेत आणि आम्हाला ज्यांनी आदिवासी बंधू इथे आलेले आहेत आणि त्यांनी या मोर्चासाठी जो सहकार्य दिला त्याबद्दल आम्ही सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मित्र हो, आपल्याला महाबोधी बुद्ध विहारा मुक्त झाला पाहिजे आणि तो बौद्धांच्याच आपल्या ताब्यात असला पाहिजे अशी आमची नम्र विनंती आहे. आणि शासनाला सुद्धा मग केंद्र शासन असो की राज्य शासन असो आणि प्रामुख्याने बिहार या राज्याला आपला राज्य शासनाला आमची अशी विनंती आहे की नम्रपणे आम्ही तुम्हाला वारंवार विनंती करीत आहोत, महाबोधी महाबुद्ध विहार मुक्त झाला पाहिजे आणि तो बौद्धांच्या ताब्यात दिला पाहिजे अशी आमची नम्रपणे विनंती आहे. आणि पुन्हाच आम्ही अशी विनंती करत राहू आणि हा आमचा मुक्ती मोर्चा अखंडपणे चालू राहील, अन्यथा आपल्याला पुन्हा या आंदोलनाचं तीव्र स्वरूप करण्यासारखं असं वाटत आहे.
हा महाबोधी महाविहार मुक्त ब्राह्मणाच्या ताब्यातून आपल्याला आजपर्यंत 1947 पासून जो बाबासाहेबांनी 1949मध्ये जे संविधान लागू झाला त्या नियमानुसार जो 49चा कायदा रद्द व्हावा आणि हा महाबोधी महाविहार हा बौद्ध भिक्षू भारत लोकांच्या ताब्यात मिळाला पाहिजे लवकरात लवकर, अशी आम्ही मागणी भारत सरकारकडे केलेली आहे.
49 पासून बौद्धांच्या.
त्या निमित्तानं ह्या तालुक्यातून, अर्जुनी मोरगाव ह्या तालुक्यातून, गोंदिया जिल्ह्यातून गावोगावून भारत बौद्ध अनुयायी, उपासक उपासिका, समता सैनिक दल, बौद्ध महासभा ह्या सर्व बिरसा मुंडा ह्या सर्व संघटनेचे अनुयायी इथं उपस्थित होऊन आम्ही आपल्या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार दार साहेबाकडे निवेदन दिलेलं आहे आणि ही आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावी आणि आम्हाला जो संविधानातर्फे जो हक्क आहे तो आमचा लवकरात लवकर आमच्या हातात द्यावा, ताब्यात द्यावा, अशी मी या ठिकाणी सांगू इच्छितो. सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.